आमचा मान पडना म्हणलं तुम्हाला.
जेवण वगैरे एक दहाला.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पाहू शकता पाठीमागं टॉप क्वालिटीच्या मित्रांनो लागण म्हशीच्या दावणीवर आलेला आहे. तालुका परभणी, जिल्हा परभणी. मित्रांनो, या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत त्यांच्यापाशी. 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या लागण म्हशी आहेत. तर तालुका परभणी, जिल्हा परभणी, वार गुरुवार, आज दिनांक मित्रांनो 1 जानेवारी 2026, वार गुरुवार, तालुका परभणी, जिल्हा परभणी. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहूया यांच्या दावणीवरच्या म्हशीची काही किंमत आहे. संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तीन तीन, चार चार, चार चार.
मित्रांनो, पाहू शकता प्युअर मित्रांनो जाफरमध्ये वगारी वगारी म्हशी आहेत मित्रांनो यांच्या दावणीवर. तर दादा, याची किंमत काय म्हणला?
4 महिन्याची.
ही 4 महिन्याची लागण आहे मित्रांनो. किंमत काय म्हणत चांगली याची?
21.
1,21,000 किंमत सांगायला त्या म्हशीची आणि सडा मायंगाची गॅरंटी पक्की राहील?
समजा.
आणि व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना?
होईल ना.
तर किती वितरण असेल म्हैस आता ही?
हे आता दुसऱ्या नाही.
दूध चालू आहे गेला सध्या आता?
दूध नाही आता सध्या.
हिची काय म्हणली किंमत?
हे बी 4 महिन्याची.
मित्रांनो, ही पण 4 महिन्याची लागण आहे, ज्या प्युअर जाफरमध्ये आहे आणि तपासून भेटून जाईल तुम्हाला. आणि किंमत किती मला दादा याची?
1.10.
1,10,000 किंमत सांगायली. हिची सड्या मागायची गॅरंटी पक्की राहील?
हो.
आणि दूध दूध चालू आहे का हिला?
हिला दूध नाही, दूध नाही.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहेत. टॉप क्वालिटीचे मित्रांनो जाफर जातीची मित्रांनो म्हशीची दावण यांच्या इकडे. खूप चांगला क्वालिटी म्हशी भेटून जातील. आणि याची काय म्हणला दादा किंमत?
हे 5 महिन्याची.
5 महिन्याची लागण आणि किंमत किती म्हणला?
21.
1,20,000. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील?
हो.
दूध नाही हिला चालू?
हिला दूध आहे.
किती चालू आहे?
हिला 5 लिटर दूध आहे.
दोन टायमाचं 5 लिटर.
हो.
मित्रांनो, दोन टायमाचं 5 लिटर दूध चालू आहे हिला. तर पाहू शकता, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल मी. शेवटला तुम्हाला पाठीमागून अडरची क्वालिटी दाखवीन. तर दादा, याची काय म्हणला किंमत?
हे बी 5 महिन्याची.
ही पण 5 महिन्याची लागण आहे आणि दूध चालू आहे हिला?
हो, दूध चालू आहे.
किंमत किती म्हणला?
याची किंमत 1.25.
1,25,000 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
आणि दूध किती चालू आहे सध्या आता हिला?
दूध 3 लिटरच आहे.
म्हणजे 3 लिटर, दोन टायमाचं 3 लिटर दूध चालू आहे. किती महिन्याची लागण म्हणजे?
5 महिने.
5 महिन्याची लागण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, प्युअर जाफरमध्ये आहेत. तर कोणाला यायचं असेल तर तुम्ही यांच्या दावणी येऊ शकता. आज खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत, 15-20 म्हशी आहेत त्यांच्यापाशी. तर दादा, याची काय म्हणला किंमत?
हे 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची लागण आहे आणि किंमत किती म्हणला?
किंमत सांगायला 1.10.
1,10,000 आहे. मित्रांनो, पाहू शकता, प्युअर जाफरमध्ये म्हशी आहेत.
सडा मागायची आता गॅरंटी?
हो.
दूध चालू आहे ना?
हो, दूध चालू आहे.
किती दूध चालू आहे?
हिला 6 लिटर.
6 लिटर दूध चालू आहे. आणि हिचे काय म्हणलं दादा किंमत?
हे 4 महिन्याची आहे.
4 महिन्याची लागण आहे मित्रांनो आणि मुरामध्ये येते नाही?
हो, मुर्रा आहे.
मुरामध्ये येते. यांच्यामध्ये मुरा पण आहे, जातीच्या म्हशी असतात. आणि किंमत किती मला दादाची?
याचे 95.
95,000 किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दूध चालू आहे ना?
नाही, दूध नाही.
हिचे काय म्हणजे?
हे 4 महिन्याची आहे.
ही 4 महिन्याची लागण आहे मित्रांनो, जाफर आहे. किती वितान वगैरे असणार आता ही?
हे दुसऱ्या नाही, सहा दात पिल्लू आहे.
सहा दातामध्ये आहे मित्रांनो. आणि किती महिन्याची लागण म्हणली?
4 महिन्याची.
4 महिन्याची लागण आहे. दूध चालू आहे?
दूध चालू आहे ना.
किती चालू आहे?
4 लिटर दूध आहे.
4 लिटर दूध चालू आहे.
हो.
आणि दादा, हिची काय म्हणलं किंमत?
हे 4 महिन्याची.
ही पण 4 महिन्याची आहे. ही पण जाफरमध्ये आहे मित्रांनो. दूध चालू आहे ना?
हिला बी दूध चालू आहे.
हिची किंमत काय म्हणला दादा?
याचे सांगायचे 95.
95 सांगायची आहे. संपूर्ण या म्हशी सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
आणि दादा, हिची काय म्हणला किंमत?
कोणती? 4.5 महिन्याची.
ही 4.5 महिन्याची लागण आहे आणि किंमत किती म्हणला?
किंमत सांगायची मग 1.5.
1,05,000 सांगायची आहे. आणि दूध चालू होईल सध्या?
दूध नाही.
हिची काय म्हणले किंमत?
हे 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची लागण आहे आणि किंमत?
90,000.
90,000. दूध चालू होईल?
नाही.
या जाफरची काय सांगली वगैरे?
4 महिन्याची वगैरे, सहा दात पिल्लू आहे.
4 महिन्याची लागण आहे, सहा दातामध्ये आहे मित्रांनो, वासरू आहे. आणि क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आता किती महिन्याची लागण? 4 महिन्याची ना?
हो.
आणि दूध चालू आहे?
दूध चालू आहे.
हिची काय म्हणली किंमत?
हे बी 4 महिन्याची बघा.
ही पण 4 महिन्याची लागण आहे आणि किंमत?
याची किंमत सांगायची बघा 90,000.
किंमत सांगायची मित्रांनो 90,000 रुपये आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. दूध चालू होईल?
दूध नाही.
हिच्या काय म्हणली वगैरेची?
हे वगैरे 4 महिन्याची.
ही पण 4 महिन्याची आहे. तपासून भेटेल ना?
हो, तपासून.
पहिल्यांदा आहे काही?
दुसऱ्या नाही.
ही दुसऱ्या नाही.
हो.
तर दादा, तुझं नाव सांग मला आता एकदा.
अथर व्यापारी, परभणीकर.
फोन नंबर सांगा तुमचा.
7887758086.
दुसरा नंबर आहे का?
आहे ना, दुसरा घ्या ना, 9823241517.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी. आज यांच्यापाशी खूप खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
होईल ना.
मित्रांनो, गॅरंटी सडा मायंगाची पक्की राहील. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त मी लागण म्हशीचा तुम्हाला दावणीला घेऊन आलेले आहे. परभणीचे व्यापारी आहेत. नाव काय म्हणजे?
अथर व्यापारी.
अत्तर व्यापारीची मित्रांनो दावणी. मित्रांनो, दावणीची म्हशी पाहू शकता तुम्ही. संपूर्ण म्हशीची किंमत तुम्ही सांगलेली आहे. 3, 4, 5 महिन्याची लागण म्हशी आहे त्यांच्यापाशी. प्युअर जाफरमध्ये आणि मुरामध्ये पण आहेत.
हळवाडी माल भेटतो.
आणि कधी पण माल भेटेल ना तुमच्या 12 महिने?
सालच्या 12 महिने भेटतो तुम्हाला.
तर कोणाला मित्रांनो पाहिजे असेल, त्यांचा नंबर दिलेला आहे.
बाजारमध्ये.
कोणता बाजार?
खंडोबा बाजार.
खंडोबा बाजारमध्ये या मित्रांनो. आणि तुमचं डेअरी कुठं आहे?
डेअरीतच आहे.
इथंच आहे का साईडला? मित्रांनो, तुम्ही खंडोबा बाजारामध्ये आले तरी त्यांना कॉल केला तरी तुम्हाला म्हशी भेटून जातील मित्रांनो.
कोणती?
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला लागण म्हशीचे मी स्पेशल व्हिडिओ येणार आहे. जास्त का मोठा व्हिडिओ झालेला नाही, 4-5 महिन्याचा, 4-5 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ इथं थांबवतो आता.